आज आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी आहेत. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी आपल्या महायुतीला 232 जागा मिळाल्या त्यावेळी काही लोक म्हणायला लागले की आता यांना एवढ्या जागा मिळाल्या की आता यांना कोणाची आवश्यकता नाही, आता हे पहिलं काम करतील, लाडकी बहीण योजना बंद करतील. पण आता एक वर्षापेक्षा जास्त काळ झाला, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहील, ती बंद होणार नाही. पण आमच्या लाडक्या बहिणींना आता केवळ लाडकी बहीण ठेवायचं नाही आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता येणार आहे. आता आपल्या मोदीजींनी सांगितलंय, आपल्या बहिणींना आपल्याला लखपती दीदी बनवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही 50 लाख लखपती दीदी बनवून टाकल्या. आता अजून 50 लाख पुढच्या 2-3 महिन्यात तयार होणार आहेत. 1 कोटी माझ्या बहिणी या लखपती दीदी होत आहेत. पण माझी अपेक्षा आहे या अकोल्याच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून माझ्या अकोल्यातल्या लाडक्या बहिणी या लखपती दीदी झाल्या पाहिजेत, हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आमच्या बचत गटाच्या काम करणाऱ्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याकरता विशेष बाब म्हणून अकोल्याला उमेद मॉल आपण दिलेला आहे, ज्या मॉलमध्ये केवळ उमेदचे जे बचत गट आहेत किंवा इतर जे बचत गट आहेत त्यांचे जे काही त्या ठिकाणी उत्पादन आहेत त्या उत्पादनाचा हा मॉल असणार आहे. या मॉलमध्ये त्यांना जागा मिळणार आहे, त्यांच्या गटाला मोठ्या प्रमाणात त्यातनं उत्पन्न मिळणार आहे आणि माझ्या लाडक्या बहिणी आपल्या पायावर उभं राहून त्या ठिकाणी सक्षम होणार आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. मी या ठिकाणी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, मी कोणाला दूषण देण्याकरता आलो नाही. मी हे सांगण्याकरता आलो आहे, सकारात्मक काम करून दाखवलेलं आहे, पुढच्या कामाचं विजन आहे, पाठीशी मोदीजींसारखं नेतृत्व आहे, निधीची कमतरता नाही. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये ही महानगरपालिका पुन्हा एकदा आपल्याच लोकांच्या हातामध्ये आली पाहिजे. अन्यथा आपण किती निधी दिला, आपण किती गोष्टी सांगितल्या, किती विजन तयार केलं आणि या ठिकाणी ज्यांना केवळ आपली घरं भरायची आहेत अशी मंडळी निवडून आली तर आमचं विजन आणि मोदीजींचा निधी हा तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकणार नाही. आपल्याला कल्पना आहे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीची युती आहे. या ठिकाणी 14 ठिकाणी राष्ट्रवादी आहेत, 4 ठिकाणी आपले समर्थित आहेत, बाकी सगळ्या जागांवर भारतीय जनता पार्टी लढते आहे.